नाही नाही नोट लावली तर घेऊ परत, काय तुझं अडचण नाही.
बघा बैल जोडींचा आता व्यवहार चालू आहे. दात वगैरे बघत आहेत.
काय मला अजून सांगा.
बघा व्यवहार चालू आहे.
जास्त अजून सोडत नाही, दबाव गेला.
इकडे पण आहे बघा.
काय
झालं की काय मरल काय जगल झालं गे बस.
नाही सोड तर राहू दे, काय होत नाही, जागा नाही.
किती मेटा खाल्लं तरी जीव शान नाही आणि नाही.
व्यवहार चालू आहे काय?
हो.
पाहू शकता व्यवहार चालू आहे मित्रांनो,
आठवड्याला दोन बैल देता म्हणून गप राहायचं. वाणी नाही सहा बैलात बोलायला टाकायचं जाण.
काय नाही, अजून दोन घरा नाही, तुला दोन
मग असं नाही गेले ते चल. आता आता कसं मागालो गेले
जे काय आधार नको तुम्हाला, मी शब्द देणार चालतंय काय?
पाहू शकताय.
बंडल दे जा रे जा लाव जा लाव जा.
गैली कुठं आहे मग मग आहे बाबा, नाही जागा नाही हो सांगतो तुम्हाला काय करतो आम्ही बोलाय.
कोणतं गाव रे?
मग तेवढे
मत्तिवडे. काय प्राईज आहे बैलांची?
एक दहा सांगितल्या.
एक दहा हजार. दोन्ही पण खतरनाकच. कामा बैलाच्या शेती कामाला सगळ्याला झोपल्यात, नांगरड हे सगळे.
तर सगळ्याला सगळं
बघा पाहू शकताय.
पळवल्यात सुद्धा.
पळविल्या शर्यत पण घातलेले आहेत.
पळवले तर दोन जागी नंबर झाला, दोन जागी पळवले.
हां नंबर झाला खतरनाक.
हे नंबर झाला, ह्याला अजून पळवाय, ह्याला अजून पळवाय.
ज्याला नाही त्याला पळवले, एकट्याला पळवले,
दोन जागी पळवले, दोन जागी नंबर झाला.
दोन जागी नंबर आलाय. बघा शेतीच्या कामासाठी तसेच शर्यतीसाठी बैल आहे बघा, खतरनाक बैल जोडी आहे. कोणतं गाव रे दाद्या?
चौंडा
चौंडाळ. काय किंमत?
पंचवीस
पंचवीस हजार. आदत कुठला आहे? आदत दुसरा.
व पळाले, शर्तीत पळाले.
पळाले काय बैलगाडीला? शर्यत शर्यतीत पळाले काय? बघा पाहू शकताय. जर तुम्ही शर्यतीचा बैल बघत असाल तर या मित्राचा बैल बैल आहे बघा, खतरनाकच पडा आहे. किती महिन्याचा आहे रे?
एक वर्षाचा.
एक वर्षाचा पडा आहे बघा.
सहा महिन्यात पळवली.
का नंबर घेतला का नाही कुठे? हा प्रयत्न चालू आहेत होय. आता द्यायला हे भित्ते बघा जरा, करंट आहे होय. बघा पाहू शकता मस्त पाडा आहे बघा मित्रांनो, एक वर्षाचा पाडा आहे. हो जा तुमचं काय बघा, खतरनाक पाडा आहे बघा. कोणतं गाव? कलनागवाडी. दिले होय? कितीला दिले?
बावीस हजार.
बावीस हजार. बिन दाती?
दोन तासा.
दोन दात आहे, दोन दाती आहे बघा. खतरनाकच पाडा आहे.
लय वर गेली मान.
हो हो, पाहू शकता मित्रांनो बैलजोडी, खतरनाक बैलजोडी आहेत. ओके, जर बैलजोडी पाहिजे असेल तर मोबाईल नंबर देतो. मोबाईल नंबर काय तुमचा? पंच्याण्णव अडतीस एकोणचाळीस तेरा अठ्ठेचाळीस. या दादासनी कॉल करून तुम्ही बैलजोडी घेऊ शकताय जर तुम्हाला पाहिजे असेल तर. कोणत्या कोणत्या कामासाठी आहे?
शेती कामाला फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी शेती कामासाठी. पाहू शकता मित्रांनो. ओके, बिनदाती बैल आहे बघा मित्रांनो. इकडे पाहूया. काय दर?
दीड लाख.
दीड लाख. पाहू शकताय बैलजोडी मित्रांनो. कोणतं गाव?
मल्लेवाडी.
मल्लेवाडी. काय ना काय ना बघा, चाललंय ना. काय नाही काय नाही चाललंय ना बघा. काय बैल जोडी आहे ना? बैलच. इकडे पण आहेत बघा. मारतय मारतय. हे बघा कसा आहे. कुणाचा आहे?
मी गेले. हे बघा आदत पाड मित्रांनो. कुणाचं रे नाद आहे वाटतो तुझा? शर्यतीसाठी आहे का काय? हा मग
बच्चा आहे.
बच्चा बच्चा आहे व्हय. किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे रे? पाच महिन्याचा आहे. ये पाच महिन्याचा बच्चा आहे बघा. कसा आहे नादच खुळा, सुट्टी नॉट आहे. काय दर रे? बावीस हजारचं पाडा आहे बघा. कोणतं गाव तुझं? हे बघा कसा आहे, शेताच्या कामासाठी एक नंबर नादच खुळा. काय दरचं आहे हो? ह्याचं दर काय? मालक तिकडं आहे हे तुमचं काय दरचे आहे? तीस हजार. दोन्ही बैल जोडी काय एक सिंगल? ह्याचा तीस आणि त्याचा चाळीस हजार. पाहू शकता मित्रांनो.
इकडं पण आहे बघा. काय दराचा आहे? दर काय?
तर काय सांगा.
जर दीड लाख.
दीड लाख. बैल जोडी, जोडीचं दीड लाख.
हा जोडी उठवू काय त्याला बी? त्याला उठवू काय?
उठवा घे, दाखवूया घे. दीड लाखची जोडी पाहू शकता मित्रांनो. भरीव असं बैल आहे, खतरनाकच. घरगुती घरगुती काय व्यापारी?
तुझी खाते नाही बा भाकरी आणि काय आणायची.
घरगुती.
घरगुती आहेत. कोणतं गाव?
चौदा.
चौंदाळ. मोबाईल नंबर काय?
मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट सदतीस चौऱ्याहत्तर.
सत्त्याण्णव सहासष्ट बावीस सत्त्याण्णव सहासष्ट बासष्ट सदतीस चौऱ्याहत्तर.
बासष्ट. बासष्ट. सदतीस. चौऱ्याहत्तर.
जर तुम्हाला बैलजोडी बघत असाल, शेतकऱ्यांचं बैलजोडी आहे बघा, पाहू शकताय. यांचा नंबर देतो बघा, जर पाहिजे असेल तर कॉल करू शकता यासनी. ओके.
कुठं पाठवणार का?
हे वय हे असल्या.